BEED जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील arvi येथील एका तरुणाला आमच्या मुलीला सोबत घेऊन का आलास अशी भांडणाची कुरापत काढून त्याच्या अंगाला शेंदूर आणि गुलाल फासून धिंड काढल्याचा प्रकार घडलाय. या तरुणाला झाडाला डांबून मारहाण करण्यात आली आहे. पीडित तरुणाच्या तक्रारीवरून शिरूर पोलिसांमध्ये जवळपास 60 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
प्रकरण झालं होतं असं की त्यांचे प्रेमसंबंध एक वर्षापासून होते. तर हे आमचा बंधू कापसाचा व्यापार करत होता. त्याच्यानंतर त्याच्याकडं त्यांचा ते मुलीने ती स्वखुशीने त्याच्यासोबत पळून गेली, न कुणाला माहीत न सांगता. 25 तारखेला, 25 तारखेच्या नंतर तिच्या वडिलांनी दुसऱ्या दिवशी तिच्यावर फिर्याद दिली. फिर्याद दिल्याच्या नंतर 3 दिवसांनी सापडले ते औरंगाबादमध्ये सापडले. त्याच्यानंतर त्यांनी ते त्यांना पोलिसाला न माहिती कळवता त्यांनी पकडले. पकडल्याच्या नंतर भरपूर हानमार केली. त्याच्याकडे अवेलेबल 27 लाख रुपये कॅश होती आणि त्या लोकांनी त्यांचे ते हडप केले ते 27 लाख रुपये.
गावात काय काय?
लोकांनी काय काय केलं?
लोकांनी लय केलं, हानमार केली, बांधून टाकलं आमच्या मुलाला, काठीने हाणलं, काठ्या मोडल्या आमच्या पोराच्या अंगावर. आणि ते प्रकार नाही, ते घडीला गुलाल टाकलं मेल्यावानी, लेकराच्या अंगावर शेंदूर लावला, मिरवणूक काढली, हे करे मेल्यावानीच केलं ना.
किती तास चालू होते हे सगळं?
हे 2-3 तास चालू म्हणायचं. हाणलेलं रातभर हाणलं त्याला, बेदम केलं, हाणून हाणून देऊ नाही राहिला.
कशा कशामुळे केलं हे सगळं?
आता हे काय मग हे असं प्रकरण आम्हाला माहीत नाही, काही नाही.
हम्म. कोणी सोडवायला आले नाहीत?
BEED जिल्ह्यातील arvi गावात प्रेम प्रकरणातून धिंड काढण्याचा प्रकार घडलाय. सदरील तरुणाचे दोन्ही हात पाठीमागे बांधले, त्यानंतर त्याला वेशीवर आणून अर्धा तास उभा करून हलगी वाजवायला दिली. अंगाला शेंदूर गुलाल फासून धिंड काढली. घडलेला प्रकार पोलिसांना समजल्यानंतर त्यांनी तरुणाला रायमोहा इथं उपचारासाठी दाखल केलं. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल दिलीप सावंत करत आहेत.
दिनांक 30/4/18 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास arvi गावात एका युवकाला बांधून ठेवल्याबद्दल पोलिसांना फोन आला होता. त्या अनुषंगाने मी सोबत स्टाफ घेऊन तिथे गेलो. तिथं एका इस्माला पाठीमागं हात बांधून का चौकात चौथऱ्यावर बसवलेला दिसला. त्याला तिथून ताब्यात घेतलं आणि त्याला हॉस्पिटलाइज केलं. म्हणजे रायमोला शासकीय रुग्णालयात उपचारकामी घेऊन गेलो. त्याच्यावर उपचार झाल्यानंतर त्यांनी संध्याकाळी दिलेल्या फिर्यादीनुसार म्हणजे मला दोन्ही हात पाठीमागे बांधले, धिंड वगैरे काढली असं त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार इकडे पोलिसांना गुन्हा दाखल आहे. त्यातील 2 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर गोष्टीमध्ये सत्यता पडताळून आरोपींवर योग्य ती कारवाई करत आहोत.
धिंड काढली असं आरोप त्यांनी केलेला आहे, तसा गुन्हाही दाखल झालेला आहे. तपास कामात काही असं निष्पन्न होतंय की त्याची धिंड काढली, 3 तास धिंड निघत होती असं म्हणणं आहे.
नाही, अद्याप पाहतो तरी तसे काही तथ्य आमच्या समक्ष आलेले नाही, तरी पण आम्ही त्या दृष्टीने सुद्धा त्या बाजूने सुद्धा तपास करून जर तसं काही प्रकार असेल तर आरोपी विरुद्ध कडक कारवाई करत आहोत.
ज्याची धिंड.